Tau sir, happy new year.
Once again, new year, new track.
Okay, आपण उभे आहे पहिली टेकडी, हे दुसरी टेकडी आणि ह्या तिसऱ्या टेकडीवर जायचं आपल्याला. Good morning. आपण आज पिकॉक हिलला आलो आहोत आणि मस्त आज दोन हजार चोवीसची पहिली सकाळ एक जानेवारीची आणि त्या सकाळचा सूर्य येण्याचा हे एकदम अं, की तो येणार आहे लवकर. तांबडं फुटलंय, सगळं वातावरण तांबूस झालंय आणि आपण पिकॉक हिलला आलो आहोत आणि एन्जॉय करणार आहोत आज इथे. चला
हो, आज एक जानेवारी आहे आणि आम्ही सगळे ट्रेकिंगला आलोय.
काय ताऊ,
खूप छान वाटतंय. मामा आम्हाला घेऊन आले.
छान वाटतं ना? पहिल्या दिवसाची, वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात अशी ट्रेकिंगची.
खूप छान, खूप सुंदर सुरुवात, खूप छान.
आपल्याला त्या डोंगरावर जायचं आहे, त्या डोंगरावर जायचं.
त्या डोंगरावर आम्ही जाणार आहे.
कोणीतरी ह्या टेकडीला आग लावली आणि अशी आग जेव्हा लागते तेव्हा जे जीव जीवाणू, कीटक, पक्षी यांचं अतोनात नुकसान होतं. तर प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे डोंगरावर आल्यावर.
Hello, good morning. Wish you happy new year.
Happy New Year. Hello, good morning. Happy New Year.
sir, किती दिवसानंतर आपण ट्रेकिंगला आलोय आज?
परत एकदा नवीन वर्षाची सुरुवात. येस, परत एकदा नवीन परत नवीन वर्षाची सुरुवात करतोय आपण ट्रॅकिंगनी.
खूप खूप दिवसानंतर. यस
आणि हा आता आपला जो प्रवास चालू केला हा आपण कंटिन्यू ठेवू ट्रॅकिंगचा. परत एकदा नव्याने सुरुवात करू.
यस, ऍटलिस्ट वीक मध्ये एक दिवस तरी ट्रेकिंगला जाऊ.
Yes sir, नक्की.
आमचा फेवरेट सेल्फी पॉइंट आहे. इथं बसून आम्ही खूप सेल्फी घेतल्या.
Happy New Year two thousand twenty-four. हा आमचा फ्रेश कट्टा आहे. इथं बसून आम्ही मस्त गरमागरम फ्रेश पितो. अजून सूर्यदेव आले नाही वरती.
हा फ्रेश तर राहायचं त्यांच्यात, त्याच्यानंतर हे राहायचं.
इथे खूप मोठं जंगल होतं आणि खूप पिकॉक होते. म्हणजे आम्ही यायचो तेव्हा कंटिन्यू आल्यापासून आम्हाला आवाज यायचा. आज इतक्या वरती आलो, अजून आवाज आला नाही, कारण की हे घरं आता इथं व्हायला लागले. जंगल कमी आणि ते पांढरे पांढरे जरा डाग जास्त दिसायला लागले जंग जंगलात.
मला माहित नव्हतं तुम्ही नाही तुम्हाला मी फोन केला असता.
हे असं आफ्रेश घेतोय आम्ही सगळे. ताऊ, भारी वाटतं ना?
खूप छान.
हा समोरचा चामर लेणी दिसतोय. हे चामर लेणी आहे. हा सूर्य आला हो, सूर्य दिसतोय. हा हा हो ना. आपण आता पिकॉक हिलच्या एकदम लास्ट टोकावर आलोय. म्हणजे तीन डोंगर आहेत इथे, तर तिसऱ्या डोंगर एकदम टोकावर आलो आहोत. आणि पिकॉक हिलला आम्ही पन्नास पेक्षा जास्त वेळेस आलोय. जेव्हा पण ठरलं किंवा आमच्या ग्रुपमध्ये एखादा नवीन माणूस ऍड झाला तर त्याला जवळचं कुठलं बुवा जास्त त्रास होऊ नये म्हणून मग चला पिकॉक हिल. त्यामुळे पिकॉक हिल खूप वेळ झालाय आमचं.